का रे आप्पा, काय विषय? एवढं पाणी आलं तरी कुठून? रात्रीचा पाणी एवढा पडला होता, गोदरी गावचं धरण डायरेक्ट झालं ओव्हरफ्लो. आणि ते ओव्हरफ्लो होईल धरणात हे लोक करू तरी काय राहिले, अजून तरी याचा पत्ता लागेना. तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा गावाकडचा माणूस म्हणजे Shubham Mahale. रामपाऱ्यात निघालो होतो चिखल्याला जाण्यासाठी, कारण डॉक्टर साहेबाचा फोन आला. डॉक्टर साहेब म्हणे आज हॉस्पिटलवर नाही तर बाहेर गावी जायचं आहे. असं म्हणून लगेच गाडीत बसलो आणि गणपती बाप्पाला सोबत घेऊन गणपती बाप्पाचं गाणं ऐकत शिवाजी महाराजांना मुजरा करून लेकरा बाळांची गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेगवेगळी अनोखी वेशभूषा करून आपल्या आपल्या वर्गाचे सीन सादर करत होते. शाळेची रॅली पाहून मला आमच्या शाळेतले दिवस आठवले, कारण आम्ही पण असेच वेगवेगळे सीन तयार करून शाळेतून पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक घेत होतो. रॅलीमध्ये या वर्गाची वारकरी वेशभूषा करून दिंडीमध्ये रामनामाचा गजर करत त्यांना सगळ्यांना टाटा करून रस्त्यातून शरद दादाला सोबत घेऊन आम्ही पोहोचलो थेट आखाडे हॉस्पिटल यांनी आयोजित केलेले मोफत बालरोग व स्त्रीरोग महाआरोग्य शिबिर तपासणी इसोली या ठिकाणी. तपासणीसाठी आलेल्या छोट्या छोट्या बच्चूंना तपासून, महिला भगिनींना तपासून आम्ही वापस निघालो होतो हॉस्पिटलवर जाण्यासाठी. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर मी तर घेतोय आता गाडीच्या सनरूफची मजा, तुम्ही पण घ्या तेवढं फॉलोचं बटन दाबून आणि.